शाळा सुटल्यावर आपल्या आईला जेवणाचा डबा घेऊन जाणाऱ्या 14 वर्षीय मुलीला रस्ता अपघातात आपला जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना संगमनेर तालुक्यातील बोटा गावात घडली असून तनुजाच्या अकाली मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त होते. संगमनेर तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गावर बोटा गावाजवळ रस्ता ओलांडताना पिकअप व्हॅनची जोराची धडक बसल्याने तनुजा दत्तात्रय शेळके या 14 वर्ष वयाच्या मुलीला डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही घटना 21 मार्च रोजी सकाळी 11:30च्या वेळी घडली. अपघातानंतर जखमी तनुजाला उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आलं होतं. उपचार सुरू असताना दिनांक 23 मार्च रोजी सायंकाळी 7:30 वाजता तिचा मृत्यू झाला. शाळा सुटल्यावर शेतात आईचे जेवण घेऊन जाताना रस्ता ओलांडत असताना घारगावकडून भरधाव वेगाने येणाऱ्या पिकअप गाडीने रस्ता ओलांडत असणाऱ्या तनुजा शेळके हिला जोराची धडक दिली. या धडकेत डोक्याला जबर मार लागल्याने डोक्यातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला. जवळच्या लोकांनी तात्काळ खाजगी वाहनाने तनुजा हिला आळेफाटा येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र प्रथमोपचारानंतर तिला पुण्यातील मॅक्स न्यूरो हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं होतं. उपचार सुरू असताना 3 दिवसानंतर तिचा मृत्यू झाला. तनुजा ही बोटा येथील श्री नाथबाबा विद्यालयात इयत्ता 8वीमध्ये शिकत होती. एका गरीब शेतकरी कुटुंबात घडलेल्या या प्रसंगामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या अपघाताची घारगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटोळे करत आहे. My news bureau, Sangamner.